तुटला का रे? कसं जोडायला आहे. अरे बापरे, आमचा स्टँड तुटला.
गुड बाबू.
व्हेरी गुड बाबू, वा व्हेरी गुड.
मम्मी तिथं
चड्डी पडली. आमचा स्टँड तुटला आणि बाबूनी जोडला पण बघा. डॅडी हातातूनच पडला, त्याला हे करू लागलं होतं.
आता मी गाडी मध्ये देणार.
हा वा वा वा, व्हेरी गुड. आणि बाबूला एक चड्डी घेतली. चला,
जीन्स पॅन्ट
जीन्स पॅन्ट कशाला लागते? कशी गाडी आहे, किती छान, वा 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 वा, व्हेरी नाईस गाडी. किती घाण झाली, तिला जरा धुवून आणा.
मम्मा, माझी गाडी वेळ नाही.
आ व्हेरी नाईस तुझी गाडी, कारण तू रोज साफ करतो ना, डॅडी करत नाही. ते बघ ना, बॉस चालू आहे, कटिंग करून ये ना. चला ना लवकर, मला काम आहे. मग मी समुद्रावर, आम्ही दर संडेला सकाळी सकाळी समुद्रावर जातो है ना. थोडंसं लेट जातो पण जातो, कारण संडेला उशिरा उठतो ना, त्यामुळं. योगेश गेलाय खरेदीला. काय घ्यायचं रे? कशाला उतरला तू? आ
क्या चाहिए था बाबू?
काय पाहिजे तुला? आ
काय टोपी? ये वाली टोपी चाहिए।
आणि पैसे त्यांना द्यायला?
ये लो.
अ पैसे आम्ही दोघं पण नाही देणार.
बरोबर.
आ
चलो.
अरे पैसे दे की त्यांना,
का चला.
पैसे नाही मला.
पैसे द्या बरं.
ही टोपी कोणती आहे रे? ही बेंटेन आहे का? आणि हे कोण आहे?
योगेश. काय काय घ्यायचंय काय? आ बघा योगेश कसा रुसलाय.
अरे घाण जाती रे पाया.
चल.
घाण जाती तिकडे, किडी आहे. उठ उठ लवकर.
अरे अरे लय बाहू आहे तिथं.
इकडे जा, इकडे बस जा. जा जंगलावर.
काय पाहिजे?
जा जंगलात.
माझी पाहिजे गुला.
गोरा गोळ्या नंतर खेळत जाऊ खाऊ. तर आता आम्ही दहा वाजता आलो आहेत, संडेचं सकाळच्या दहाला आलो समुद्रावर. हे बघा, आज मी हे घेऊन आले आणि काही व्हिडिओ काढायला सुरुवात केली नाही, बघते आता करते. आता आम्ही समुद्रावर मस्त थंडगार हवा लागायली. या टायमाला आम्ही येत नाही येत, पण आलो आज, कधी कंटाळा आलता त्यामुळं आलेलो. तर आता योगेशला बसायचं घोडा गाडीमध्ये आणि आहे जेमतेम गर्दी आहे, बरीच आहे, भरपूर आहे. तर योगेशला बसायचं घोडा गाडीमध्ये. त्याला म्हटलं दुसरं हुंटावर घोड्यावर कशावर बस, तर घोडा गाडीत बसायचे त्याला. तर हे बघ आता ए चल. गेले खूप लांब. आणि योगेश कसा पळायलाय. योगेश आता बसणार नाही याची गॅरंटी आहे फुल. <laughs> थोडीशी आम्ही मस्ती वगैरे करतो, मजा मस्ती करतो. ए ए तुम्हाला बसायचंय का कोणत्या याच्यात? जा बसा. ए अहो ते पडल.
गाडी स्पीड मार. आता गाडी चालू होती, गाडी जोरात.
ए ते पडल ना. अरे पडल, मोठी लाट आली तर. अरे पडल. अरे बाबू पडला.
काय भीती नाही,
योगेश
ती नाही. तेव्हा भिजलो मी खालून.
योगेश बसायचं तर बघतो आणि घाबरतो पण.
जोरात जाते आता गाडी.
ओ ती टोपी द्या ना माझ्याकडं, ओली त्याच्यातून पडायले तर जोरात जोरात.
जमत नाही मला. अरे मोठे आहेत ते, छोट्या मुलाला जमत नाही.
पाणी खूप स्वच्छ आहे. चला.
नको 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 म्हणाले
तेव्हा कसा रुसलाय योगेश, रुसला योगेश रुसला.
ते बघ, ते चढले बघ. बापरे,
अरे बापरे, ते बघ तितक्या जोरात तुला होते का?
तेवढ्या फास्ट मध्ये जमतंय ते बघ.
बघ बघ होते का?
हा एवढं चालू झालं तर तू घाबरला घाबरला म्हणलास.
बघा समुद्राचा
तेवढ्या फास्ट मध्ये जमत नाही मला. आपण उड्या मारू
हे हे लय बेकार फिरते बरं.
टोपी टोपी इकडे आहे मम्माकडे.
ही ही माझ्याकडे मग टोपी.
चल तिकडे चल, पाणी लय वाढलं कोमा तिकडे.
ते थंड पाणी आहे आणि इकडे गरम आहे, कारण इकडे रेती गरम झाल्यामुळे पाणी पण गरम लागतंय आणि इकडे खूप थंड लागतंय है ना. आणि पाणी खूप समोर गेले पण एकदम स्वच्छ पाणी आहे. बाळा चल, सर्दी होती.
हे नको रे, पाण्यात नको हात बुडू.
अरे बापरे, किती स्वच्छ पाणी आहे. वा. समुद्राचं पाणी पण एवढं जाम स्वच्छ आहे. आम्ही सात आठ महिने झालं कंटिन्यू आलो, पण एवढं स्वच्छ पाणी नाही कधीच नाही. येत असेल पण एवढं नाही स्वच्छ आलं. आम्ही फर्स्ट टाइम बघतो एवढं स्वच्छ पाणी बघा.
टी शर्ट आणले का नाही ग?
आणलं नाही टी शर्ट.
टी शर्ट का नाही आणलं ग? चड्डी आणली तर टी शर्ट.
पाणी किती स्वच्छ आहे समुद्राचं, एकदा बघून घ्या. समुद्रात एवढं स्वच्छ पाणी येतच नाही. दाखवा दाखवा की. योगेश ना एवढं समुद्रात आलं ना, एन्जॉय करतो ना, बापरे भरपूर. ए चल बाळा चल, आता भरपूर झालं चल. <laughs> नाही खरंच आज खूप स्वच्छ पाणी आहे बघा. ठीक का?
थांब रे, तुझी बनेल दे मला. तुला टी शर्ट घालतो बघते, बनेल काढून
योगेशचे डॅडी योगेशच्या मागच राहतात, मागच म्हणजे कंटिन्यू त्याच्या मागं राहतात. जा असंच खेळ, जाऊ दे. अहो बंडी घाला ते राहू द्या, त्याला आपण सुकवू आपल्या अंगावर.
बनेल संपत टी शर्ट कसं
अरे अहो ऐका ना माझं, जाताना शर्ट घालताय ते बंडी काढून टाकाय ते डिक्कीमध्ये, हे सुकते माझ्या, मी सुकवते याला, आणि ते बंडी घाला.
काय बनेल घालू का रे तुला?
हम्म. योगेशला पहिल्यांदा उघड केलं आम्ही इथे समुद्रावर, कारण त्याला बंडी आणली पण ते घालून आलाय. आगाऊपणा करतो, खूप आगाऊपणा करतो. हा खेळ जा आता, फुल टू एन्जॉय.
जा पैलवान. कोणाचं टी शर्ट दे मग मला लपून.
ए मी याला सुकवते घरी जाण्यासाठी, खेळ जाय.
जा
ते बघ दीदी, दीदीनं पण बंडीच घातली ना.
लोक बघ.
अरे लोक बंडीवरच आहेत की सगळे, ते बघ उघडच बाळ आहे. ते बघ दीदी पण छोटच घातले दीदीनी पण. लोक बघतात म्हणायला योगेश, काय होत नाही, एवढं फुल घातलंय की लोक बघतात म्हणायला. हा क्या योगेश म्हणते लोक बघतात. कोण लोक रे बाळा? ए पिल्लू, लोक कोण मा? काय भेटलं? बापरे बाबूला काहीतरी भेटलं.
अरे काय भेटलं रे? काय?
काय? हा काय वाटत नाही, कारण स्वच्छ असल्यामुळं पाणी. दिव्याघरच समुद्रातलं पाणी बघा आणि बघा हे बघा आमचे आहो दिव्याघर, दिवेआगर बीचला सपोर्ट करा. मी तीन चार व्हिडिओ काढले पण एक पण व्हायरल नाही झाला. हा व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे. बघा योगेश समुद्रातून काय बी काढतो. आणि तिकडे बघा किती डोंगर आहे ना, ती तिथे एक आहे, हा एक, आणि तिकडच्या कोपऱ्याला एक आहे. आणि तो आहे ना तो मार्केट भरणखोल मार्केट आहे. ते बघा, ते लय भीती वाटते त्याच्यात. आम्ही एकदा बसलेलो बाबा, लय असं पडतो ना, यांना तर चढताच येत नव्हता ना. <laughs> योगेश आमच्या मध्ये बसलेला. व्हिडिओ करायला कोणीच नव्हतं, त्यामुळे आम्ही व्हिडिओ काही काढला नाही. पण त्याच्यामध्ये लय भीती वाटते, आपण आपला सेफ्टी बसायचं. लाट आली आणि ते खाली, आणि समुद्राच्या लाटेने समोर समोर चालले ते. फुल एन्जॉय करायले काय नाही. तिकडे पण तसंच, सगळेजण तसाच एन्जॉय करायलेत. हम्म.
पाण्यातलं नाही.
पाण्यामध्ये फुल. चला आपण पण जाऊ.
नको, पाण्यात कपडे आहेत का?
तर
कुठे?
जा ना घेऊन, काय व्हायले बोललं हो द्या ना. आम्ही <laughs> योगेशचा शर्ट. आता आम्ही चाललो घरी आहे ना बाबू, थोडासा नाश्ता करणार आणि घरी जाणार. ते बघा गेलाय योगेश. एकदा एकदा करून दाखव ना, देऊ नका ना कसा करते बघू.
नको.
<laughs>
घे घे घे. बसलीस का?
काय करू मला माझ्या मनासारखं जगताच येत नाहीये. कुठं पण गेले तर तुमच्या ओळखीचे भेटतात.
हा.
हा
बरं.
योगेश कसा एन्जॉय करतो तसं मला नाही करता येत एन्जॉय. कुठं पण जाऊ द्या, मी तरी पण एन्जॉय करते.
थांब, हात लावू नको.
ए, हात लावू नको, डॅडी तुला उचलून ठेवतात. गरमा गरम कांदा भजी आहेत, टेस्टी आहेत ना हो?
छान आहे.
हे बघा योगेश कांदा भजी खात नाही, चिप्स खातो. कुठं जाऊन बसला? जा वर. योगेश कसा जाऊन बसलाय वरती.